पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव, कोळसांगवी, मुखेकरवाडी, बोंद्रे गल्ली आणि औरंगपूर परिसरात गेल्या काही दिवसात झालेल्या सलग घरफोड्यांच्या घटनांनी ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर आयोजित ग्रामसभेत पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी आणि पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे यांनी ग्रामीण भागातील सुरक्षेसाठी गावात तातडीनं ग्रामसुरक्षा दल उभारण्याची गरज अधोरेखित केली. ग्रामसभेत बोलताना पुजारी म्हणाले की गावातील तरुणांनी ग्रामसुरक्षा दलाच्या माध्यमातून पुढाकार घेतला तर घरफोडी करणाऱ्या टोळ्यांवर प्रभावी नियंत्रण येऊ शकतं. प्रत्येक चौकीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, सायरन आणि सततची नजर ठेवण्याची व्यवस्था केल्यास चोरट्यांमध्ये दहशत निर्माण होईल. पोलीस विभाग गावकऱ्यांच्या पाठीशी नेहमीच ठामपणे उभा राहील. गेल्या आठवड्यात परिसरात घडलेल्या घरफोड्यांनी ग्रामस्थांची चिंता वाढवली आहे. मुखेकरवाडीतील जालिंदर मुखेकर यांच्या घरात चोरट्यांनी प्रवेश करून कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून रोकड, सोन्याचे दागिने आणि किमती वस्तू असा तब्बल दोन पूर्णांक साठ लाखांचा ऐवज चोरून नेला. त्याच दिवशी कोळसांगवीतील मधुकर देवा यांच्या घरी उचकापाचक करून ऐवज लंपास केला. त्यानंतर कोरडगावच्या बोंद्रे गल्लीतील अर्जुन चन्नेकर यांच्याही घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी दागिने, रोकड आणि इतर महत्त्वाच्या वस्तू मिळून अठ्ठ्याहत्तर हजारांचा ऐवज लंपास केला होता. याआधीही अविनाश बोंडे आणि बद्रीनारायण काकडे यांच्या घरात प्रवेशाचा प्रयत्न झाला. सलग तीन दिवसात तीन घरांची निवड करण्यात आल्यामुळे ही कारवाई पूर्णपणे पूर्वनियोजित टोळीची असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. सतत वाढणाऱ्या या घरफोड्यांमुळे गावात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी, संशयितांवर कडक नजर ठेवावी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. सर्व घटनांची नोंद घेऊन पाथर्डी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. ग्रामसभेत पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, कोरडगावचे सरपंच रवींद्र म्हस्के, रमेश जोशी, समता परिषदेचे तालुका अध्यक्ष नागनाथ वाळके, उपसरपंच प्रताप देशमुख, कोळसांगवीचे सरपंच युवराज फुंदे, उपसरपंच दगडू धनवडे, दादासाहेब घुले, रवींद्र गाडे, गुलाब घुले, शेषनारायण घुले, मुरलीधर साळवे आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या दोन दिवसापासून जे मुखेकरवाडी, कोळसांगवी, कोरडगाव या भागात रात्रीच्या वेळी चोरट्यांकडून बंद घरे फोडण्याचं काम सुरू आहे, तर याला प्रतिबंध व्हावा याकरिता आज कोळसांगवी येथे हनुमान मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थांची बैठक घेतली. त्या बैठकीत उपसरपंच व सर्व प्रतिष्ठित नागरिक हजर होते. तर त्यांना तीस लोकांची एक नवीन मुलांची टीम रात्रगस्तसाठी तयार करायला सांगितलेली आहे. तसेच सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी पण उपसरपंच यांना कळवलेलं आहे. तसेच जे वस्त्यावर जी घरं आहेत त्यांच्यासाठी आपण ग्राम सुरक्षा दल हे पुन्हा ॲक्टिव्ह करत आहोत. त्यासाठी जे ग्राम सुरक्षा दलाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी फोनवर बोलणं झालेलं आहे. ते लवकरात लवकर ती यंत्रणा कार्यान्वित करणार आहे. त्यामुळे आपल्याला एकाच कॉलवर सर्व गावाला एकाच वेळेस अलर्ट करता येईल आणि ज्या ठिकाणी चोर आलेले आहेत त्या ठिकाणी जमून त्यांना ताब्यात घेता येईल किंवा प्रतिबंध करता येईल किंवा पकडता येईल. त्याच्यामुळे पुन्हा अशा प्रकारच्या चोरा होणार नाहीत यासाठी आपला प्रयत्न आहे. याच्याबरोबरच आपण आता कोरडगाव येथे पण मीटिंग घेत आहोत ग्रामस्थांची. तर अशा पद्धतीने आपण या चोऱ्या यापुढे होऊ नये यासाठी सक्रिय ग्रामस्थांना सहभागी करून त्यांच्या मदतीने आपण प्रतिबंध करणार आहोत.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.